नमस्कार, आईच्या किचनमध्ये स्वागत. आज उपवासाकरता recipe दाखवते. एक वाटी वरी तांदूळ घेतलेले आहेत, पाव वाटी साबुदाणा. आता हे दळून घ्यायचंय आपल्याला, कोरडच आहे, भाजायचं वगैरे नाही. छान पावडर करायची आपल्याला. तर मी हे मिक्सरला वाटून घेतेय. जेवढं बारीक वाटता येईल तेवढं वाटायचंय. आणि आता हे बटाटे मी शिजवून घेतलेले आहेत. तर बटाटा आणि हे मिश्रण असं मिक्स करून मी नगेट्स उपवासाचे करणार आहे. तर लगेचच कृती दाखवते. बटाटे थोडे थंड होऊ देत, मग आपण लगेचच पुढची कृती बघूया. तर बटाटे शिजवून थंड झालेले आहेत, तर ते मी किसून घेतले आहेत. आणि आता आपल्याला पुढची कृती बघायची आहे. त्याच्याकरता हे आईच्या दाण्यांचं कूट घालायचंय, जिरं आणि हा ठेचा घेतलाय वाटून, आलं, हिरवी मिरची आणि मीठ घातलेलं आहे. उपवासाला तुम्ही आलं खात नसाल तर तुम्ही स्किप करू शकता. आणि आता हे वरीचं आणि साबुदाण्याचं पीठ हे वाटलेलं आहे, ते आता आपण सगळं एकत्र करून घ्यायचंय. प्रथम हे बटाटे घालायचे आहेत. मी तीन उकडवून घेतलेले आहेत बटाटे मध्यम आकाराचे. जिरं, दाण्यांचं कूट, मीठ आणि हा वाटलेला ठेचा. कोथिंबीर उपासाला खात असाल तर घालू शकता. तिखट ठेचा नको असेल तर लाल तिखट किंवा जिरा पावडर असं वापर वापरलं तरी पण चालतं, पण ठेच्याने जरा जास्ती छान लागतं. आता हे सगळं आधी एकत्र करून घेऊया. त्याच्यात आपण हे वरी आणि साबुदाण्याचं वाटलेलं आहे ते पीठ घालायचंय. हे सगळं नाही वापरणार आहे, कारण बटाटा थोडा ओलसर असतो, त्याला बाइंडिंग येण्याकरता हे पीठ वापरतोय आपण. शक्यतो पाणी लागणार नाही, लागलंच तर थोडासा पाण्याचा हपका मारायचा. हे बघा, थोडंसं पीठ घालतेय मी. आणि आता छान असं मिश्रण करून घ्यायचंय आपल्याला एकजीव. हे मी आता छान मळून घेतेय. हे आता मी छान मळून असे रोल घेतलेले आहेत करून. आता हे आपण कट करायचे आहेत.
थोडेसे असे हे करायचे हाताने. आणि असं जर तुम्हाला नको असेल करून तर छोटे छोटे वडे करतो तसे करायचे आणि तळायचे. हे बघा, आता मी ह्याचे पण हे सगळे करून घेतेय. हे आता सगळे करून घेतलेत. एकीकडे तेल तापत ठेवलेलं आहे. आता आपण ह्याला छान क्रिस्पी तळून घ्यायचे आहेत. तर तेल छान तापलेलं आहे. आता आपण हे एक एक टाकूया. खूप मोठा गॅस नाही आणि एकदम छोटा नाही, मीडियम गॅस ठेवलेला आहे मी. बघू शकताय नगेट्स किती छान तयार झालेले आहेत. रंग किती सुंदर आलेला आहे. नगेट्स तयार होस तोपर्यंत तळतायत, तळले जाते तोपर्यंत मी एक पटकन चटणी दाखवतेय उपासाकरता, ह्याच्याबरोबर खायला. हा हिरव्या मिरचीचा ठेचा घालतेय, जिरा पावडर, धाण्यांचं कूट, थोडंसं मीठ आणि दही घालणार आहे. ओला नारळ हवा तर घालू शकता. पटकन होणारी चटणी आहे. दही घालतीये. छान दही फेटून घ्यायचं, म्हणजे सगळं छान मिक्स होतं. हिरव्या मिरचीचा ठेचा घातलेला आहे त्यामुळे छान स्वाद येतो. बघा आपली पटकन चटणी तयार झाली. पातळ हवी असेल तर थोडंसं पाणी घाला. हे बघा उपवासाचे हे बघा कुरकुरीत नगेट्स तयार झालेले आहेत. कसा कुरकुरीत कुरकुरीत आवाज येतोय. कुरकुरीत उपवासाचे नगेट्स तयार आहेत. चटणीसोबत आस्वाद घ्या. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा.